सनातन संस्था बंद करण्याच्या मागणीसाठी महात्मा गांधी जयंती निमित्त पैठण गेट येथे सामाजिक अत्याचार प्रतिबंधक चळवळीच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. सनातन संस्थेचा साधक समीर गायकवाड याच्यावर कॉम्रेड गोविंद पानसरे यांच्या हत्येचा आरोप आहे. त्यामुळे सामाजिक अत्याचार प्रतिबंधक चळवळीच्या वतीनं सनातन संस्थेला बंद करा या मागणीसाठी महात्मा गांधी जयंतीनिमित्त मोर्चा काढण्यात आला. याचबरोबर ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे, आनंद पटवर्धन, डॉक्टर भारत पाटणकर यासारख्या मान्यवरांनाही धमक्या दिल्या जात आहे. महात्मा गांधी जयंती निमित्तानं हे काम करण्याचं आवाहन जनतेनं स्वीकारावं, हीच महात्मा गांधीजींना खरी आदरांजली होईल, असं कॉम्रेड भालचंद्र कांगो यांनी सांगितलं.
महात्मा गांधींची जयंती आहे. महात्मा गांधींचा ज्यांनी खून केला, ज्या विचारांनी खून केला, ते विचार आज 21व्या शतकात भारतामध्ये धुडगूस घालत आहेत. Doctor Dabholkar, comrade Pansare, comrade Kalburge यांच्यासारख्या विचारवंतांचा माणुसकीचा संदेश देऊन समानतेचा संदेश देणाऱ्या गुरुवर्यांचा या विचाराला मानणाऱ्या लोकांनी खून केलेला आहे. तर भारतातल्या जनतेने आणि भारतातल्या जनतेचं प्रतिनिधित्व करणाऱ्या शासनाने अशा धर्मांध संघटनांवर त्वरित बंदी आणली पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
हा मोर्चा पैठण गेट ते शहागंज चौक पर्यंत काढण्यात आला होता. यावेळी भालचंद्र कांगो यांनी महात्मा गांधीजींच्या पूर्णाकृती पुतळ्याला हार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी कॉम्रेड मनोहर टाकसाळ, रामचंद्र बाहेती, अभय टाकसाळ, भास्कर लहाने यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
29 seconds.